आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांचे आदेशान्वये अतिरिक्त आयुक्त गोडसे सर व उपायुक्त अतिक्रमण विभाग समीर भूमकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पूर्वेतील प्रभाग क्रमांक पाच ड प्रभाग क्षेत्र अंतर्गत सहाय्यक आयुक्त उमेश यमगर व यांच्या आधिपत्याखाली पथक यांनी अनधिकृतपणे विक्री व्यवसाय करणारे फेरीवाले व इतर यांच्यावर धडक कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली असून अद्यापपर्यंत हातगाड्या जप्त केल्या आहेत. तसेच जास्त करून प्रभाग क्षेत्रातील पुना लिंक रोड, श्री मलंगगड रोड, शंभर फुटी रोड, खडेगोळवली गाव रस्ता, विठ्ठलवाडी स्टेशन रस्ता व म्हात्रे नाका तसेच इतर गर्दीचे ठिकाण इत्यादी ठिकाणी प्रभावी कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातून कारवाईचे नियोजन करण्यात आले आहे. तसेच सर्व संबंधितांना जाहीरपणे आवाहन करण्यात येते की कृपया आपली जप्त केलेली हातगाडी परत मिळणे कामी आपण प्रभाग कार्यालयात येऊ नये, कारण सदर कारवाईबाबत आपणास यापूर्वीच महापालिकेच्या सोशल मीडिया साईटद्वारे सूचित करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई याचप्रमाणे निरंतर चालू राहणार आहे, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब.